नमस्कार. आजच्या चर्चेसाठी आपल्याला जो स्रोत मिळाला आहे तो म्हणजे 15 डिसेंबर 2025ची सकाळची मुरली आणि तिचं शीर्षकच आपल्याला एका वेगळ्या विचारात घेऊन जातं. गोड मुलांनो, तुम्ही आता रुहानी बाबांकडून रुहानी ड्रिल शिकत आहात. आता ड्रिल हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर एकतर सैन्याची कवायत येते किंवा शाळेतली शिस्त.
बरोबर.
पण इथे रुहानी ड्रिल म्हणजे आध्यात्मिक कवायत असा उल्लेख आहे. ही काही शारीरिक हालचाल नाही. तर मग ही नेमकी कसली कवायत आहे आणि यातून मुक्तिधाम किंवा शांतिधामाचं ध्येय कसं गाठता येईल? आज आपण याच रणनीतीचा सखोल वेध घेणार आहोत.
तुम्ही याला रणनीती म्हटलात आणि तो शब्द अगदी अचूक आहे.
अच्छा.
कारण हा स्रोत केवळ काही चांगल्या विचारांची यादी देत नाही, तो एका मोठ्या मिशनची, एका मोहिमेची संपूर्ण योजना आपल्यासमोर ठेवतो. यात एक स्पष्ट ध्येय आहे, मुक्ती. एक विशेष प्रशिक्षण पद्धती आहे ही रुहानी ड्रिल. एक स्पष्ट शत्रू आहे, माया, आणि अंतिम बक्षीस आहे 21 जन्मांचे सुख. म्हणजे हे अध्यात्माला फक्त एक सराव म्हणून नाही, तर एका शिस्तबद्ध मोहिमेच्या रूपात मांडतं.
बरोबर. मग या मोहिमेच्या प्रशिक्षणापासूनच सुरुवात करूया का?
हो, नक्कीच.
मनमनाभव हा या मार्गाचा केंद्रबिंदू आहे हे आपल्याला माहीत आहेच. पण या मुरलीमध्ये त्याची तुलना ड्रिल इन्स्ट्रक्टरच्या अटेन्शन या आदेशाशी केली आहे.
हो.
म्हणजे केवळ शांतपणे चिंतन करण्याऐवजी याला इतक्या सतर्क, शिस्तबद्ध कवायतीचं स्वरूप देण्यामागे काय खोल अर्थ दडलेला आहे?
हाच तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. याला ड्रिल म्हणण्याचं कारण म्हणजे त्यात असलेली तातडी आणि गांभीर्य.
तातडी.
हो, हे काही आरामात करण्यासारखा नाहीये. ज्याप्रमाणे सैनिक धोक्यासाठी नेहमी तयार असतो, त्याचप्रमाणे इथे आत्म्याला मायेच्या हल्ल्यासाठी तयार राहायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे शिकवणारे शिवबाबा हे सुप्रीम टीचर आहेत. ते स्वतः कधी विद्यार्थी नव्हते.
हो, हे महत्वाचं आहे.
हे ज्ञान थेट म्हणजे मध्यस्थाशिवाय थेट मूळ स्रोताकडून येतं. म्हणूनच ह्या ड्रिलचे नियम आणि शिस्त खूप पक्की आहे. ही ड्रिल 84 जन्मांच्या चक्रात खाली तमोप्रधान अवस्थेत अडकलेल्या आत्म्याला परत वर घरी नेण्यासाठीचं प्रशिक्षण आहे.
तुम्ही तमोप्रधान अवस्थेचा उल्लेख केलात, म्हणजे हा या मोहिमेचा सुरुवातीचा बिंदू आहे.
अगदी.
स्रोतामध्ये म्हटलंय की आपण कधीकाळी सतोप्रधान दुनियेचे मालक होतो आणि आता चक्र फिरून तमोप्रधान दुनियेचे मालक बनलो आहोत.
हो.
ही कल्पनाच किती मोठी आहे की आपण आपलं मूळ स्वरूप, आपलं राज्य सगळं विसरून गेलो आहोत. हे ज्ञान म्हणजे केवळ दिलासा नाही, तर एका अर्थाने आपल्या हरवलेल्या आयडेंटिटीची जाणीव करून देण्यासारखं आहे, नाही का?
हरवलेल्या आयडेंटिटीची, अगदी बरोबर. आणि ही जाणीवच या मोहिमेला एक भावनिक वजन देते.
म्हणजे?
म्हणजे आपण एकेकाळी परिपूर्ण होतो, राजे होतो आणि आता इतके खाली आलो आहोत, ही भावनाच एका मोठ्या ध्येयासाठी प्रेरणा देते.
खरंय.
सामान्यतः लोक जे दानपुण्य करतात ते पुढच्या जन्मात थोडं सुख मिळावं यासाठी.
हां.
पण ते सुख उतरत्या कलेत म्हणजे खाली जातानाच मिळतं.
पण ही ड्रिल ही चढत्या कलेसाठी आहे, आत्म्याला पुन्हा आपल्या मूळ सर्वोच्च पदावर नेण्यासाठी.
अच्छा.
म्हणूनच यातून मिळणारं फळ बेहदचं म्हणजेच अमर्याद आहे.
ठीक आहे, म्हणजे ध्येय स्पष्ट आहे आणि त्यासाठीचं प्रशिक्षणही ठरलेलं आहे. पण कोणत्याही मोठ्या मोहिमेत एक मोठा धोका असतो, एक शत्रू असतो.
हो, असतोच.
या स्रोतामध्ये त्या शत्रूचं वर्णन खूप प्रभावीपणे केलं आहे. माया या शत्रूसाठी मायारूपी मगर असं रूपक वापरलं आहे.
हो.
ही मगर येऊन पकडते, हे रूपक इतकं शक्तिशाली का वाटतं?
कारण ते धोक्याचं स्वरूप अचूकपणे स्पष्ट करतं. विचार करा, शत्रू म्हणून वाघ किंवा सिंहाचा उल्लेख नाहीये, तर मगरीचा आहे.
बरोबर.
वाघ किंवा सिंह चलोवून हल्ला करतात, ते दिसतात. पण मगर, ती पाण्याच्या खाली लपलेली असते. ती शांतपणे वाट बघते आणि जेव्हा तुम्ही गाफील असता तेव्हा अचानक हल्ला करून तुम्हाला आत खेचून घेते.
बापरे.
हे पाणी म्हणजे आपल्याच लपलेल्या इच्छा, मोह किंवा वाईट संगत. धोका नेहमी स्पष्ट दिसत नाही. तो आपल्या आत किंवा आपल्या खूप जवळ लपलेला असू शकतो.
आणि यात म्हटलंय की चांगला चांगला महारथी सुद्धा या मगरीच्या तावडीत सापडू शकतो.
अगदी.
अगदी मधुबनमध्ये राहून गेलेला रोज अभ्यास करणारा साधक सुद्धा. याचा अर्थ केवळ ज्ञान असणं पुरेसं नाही, सततची जागरूकता हवी.
नक्कीच. म्हणूनच या अभ्यासात सक्त राहण्यावर जोर दिला आहे. कारण इथे नापास होणं म्हणजे शाळेतल्या परीक्षेसारखं नाही की जिथे एक वर्ष वाया जातं. इथे नापास होणं म्हणजे अनेक जन्मांचं नुकसान. वेळ निघून गेल्यावर टू लेट म्हणायची वेळ येऊ नये असा इशारा दिला आहे.
म्हणजे ही ड्रिल सोपी वाटली तरी
तरी ती करताना प्रचंड सावधगिरी बाळगावी लागते. मगरीचा हल्ला कधी होईल हे सांगता येत नाही.
तर मग या धोकादायक शत्रूपासून वाचण्यासाठी आणि आपलं ध्येय गाठण्यासाठीची नेमकी रणनीती काय आहे? मला वाटतं स्रोताचा पुढचा भाग याचबद्दल बोलतो.
हो, नक्कीच.
धारणा, वरदान आणि इशारे हे या मोहिमेचं प्रॅक्टिकल गाईडबुक आहे.
अगदी. हे या मोहिमेचे रूल्स ऑफ एंगेजमेंट आहेत असं म्हणू शकतो. धारणेसाठी सांगितलेला पहिला मुद्दा बघा. संगदोषापासून स्वतःला खूप खूप सांभाळायचंय. आपली लाईन क्लिअर ठेवायची.
लाईन क्लिअर ठेवणं.
हो. संगदोष म्हणजे शत्रूच्या प्रदेशात जाण्यासारखं आहे. चुकीची संगत तुम्हाला थेट मगरीच्या जबड्यात घेऊन जाऊ शकते. आणि लाईन क्लिअर ठेवणे म्हणजे तुमची कम्युनिकेशन लाईन, तुमचं बुद्धीचं कनेक्शन फक्त एका परमात्म्याशी, तुमच्या कमांडरशी जोडलेलं हवं. त्यात इतर कोणताही व्यत्यय नको.
आणि दुसरा मुद्दा आहे श्वास ज्ञानाद्वारे सफल करणे, म्हणजे वेळ वाया घालवायचा नाही.
बरोबर.
मोहिमेवर असताना प्रत्येक क्षण महत्वाचा असतो. प्रत्येक श्वास म्हणजे एक संधी आहे, एक रिसोर्स आहे.
हो, तो व्यर्थ घालवणं म्हणजे आपलं शस्त्र खाली ठेवण्यासारखं आहे.
बरोबर.
आणि यासोबतच योगबल जमा करायला सांगितलं आहे.
योगबल म्हणजे काय? तर परमात्म्याच्या आठवणीतून मिळणारी आंतरिक शक्ती.
आपला शस्त्र.
हो, हेच आपलं शस्त्र आहे. जसं सैनिकाला रोज आपल्या शस्त्राची साफसफाई करून ते तयार ठेवावं लागतं, तसंच या रुहानी ड्रिलद्वारे रोज योगबल जमा करायचं आहे, जेणेकरून मायारूपी मगर समोर आल्यावर आपण तिचा सामना करू शकू.
हे तर झाले नियम आणि शस्त्र, पण प्रत्येक मोठ्या योद्ध्याकडे एक विशेष कवच असतं. या स्रोतामध्ये वरदान दिलं आहे, जे मला एक अभेद्य कवचासारखं वाटतं. बाबांच्या छत्रछायेच्या अनुभवाद्वारे विघ्नविनाशकाची डिग्री घेणारे अनुभवी मूर्तभव.
वाह!
या छत्रछायेचा अनुभव म्हणजे नेमकं काय?
छत्रछाया म्हणजे एक संरक्षण कवच, एक फोर्स फील्डचं जणू. हा एक दृढ निश्चय आहे की माझा कमांडर परमात्मा नेहमी माझ्या सोबत आहे. काहीही झालं तरी तो माझं रक्षण करणारच आहे. जेव्हा हा विश्वास पक्का असतो, तेव्हा समोर येणारे अडथळे, ज्यांना इथे पेपर म्हटलं आहे,
हो, पेपर.
ते आपल्याला घाबरू शकत नाहीत. उलट ते आपल्याला अधिक अनुभवी बनवतात.
म्हणजे हे अडथळे किंवा पेपर आपल्याला हरवण्यासाठी येत नाहीत, तर आपल्याला अनुभवी मूरत बनवण्यासाठी येतात.
अगदी.
जसा प्रत्येक लढाईनंतर सैनिक अधिक तरबेज होतो, तसंच प्रत्येक विघ्न पार केल्यावर आत्मा विघ्नविनाशक बनतो. हा दृष्टिकोनच खूप सकारात्मक आहे.
नक्कीच. हे वरदान आपल्याला समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला शिकवतं. समस्या ही समस्या नाही, तर एक संधी आहे.
स्वतःला सिद्ध करण्याची.
हो, स्वतःला अधिक शक्तिशाली बनवण्याची. आणि अनुभवी मूरत म्हणजे केवळ ज्ञानाची पोपटपंची करणारा नाही, तर ज्याच्या चेहऱ्यावरून, वागण्या बोलण्यातून तो अनुभव, ती स्थिरता आणि शक्ती दिसते असं व्यक्तिमत्व.
बाबांची छत्रछाया ही भावनाच सर्व विघ्नांवर मात करते.
बरोबर.
त्याचे पदमपटीने फळ मिळते. यात वेळेवर हा शब्द खूप महत्वाचा वाटतो.
हो, कारण ही मोहीम कायम चालणारी नाही. हा संगमयुग म्हणजे परिवर्तनाचा काळ खूप छोटा आहे. याच काळात परमात्म्याचं कार्य पृथ्वीवर सुरू आहे. या निर्णायक वेळेत जे या कार्यात मदत करतात, त्यांना मिळणारं फळ हे 100 किंवा 1000 पट नाही, तर पदमपट म्हणजे करोडोपटीने अधिक आहे.
बापरे!
हे वेळेचं महत्त्व आणि संधीचं गांभीर्य अधोरेखित करतं.
आणि आता आपण या स्रोताच्या अंतिम आणि कदाचित सर्वात गहन भागाकडे येतो, अव्यक्त इशारे.
हो.
यात कर्मातीत अवस्था गाठण्याचा ध्यास धरायला सांगितलं आहे. कर्माच्या अधीन असणे आणि कर्म अधिकारी बनणे यातला नेमका फरक काय आहे?
हा या संपूर्ण मोहिमेचा अंतिम टप्पा आहे. विजयाची स्थिती आहे ही.
जिभेला जे चाखायचं असेल त्याच्यामागे धावत सुटणं.
म्हणजे आपल्या सैन्याने आपल्यावर ताबा मिळवल्यासारखं?
अगदी. आपल्याच इंद्रियांनी आपल्यावर ताबा मिळवला आहे. याउलट कर्म अधिकारी म्हणजे आपल्या इंद्रियांचा राजा बनणं.
राजा बनणं.
हो, तुम्ही तुमच्या मनाचे आणि शरीराचे CEO आहात. काय विचार करायचा, काय बोलायचं, कुठे बघायचं याचा निर्णय तुमच्या हातात असतो.
म्हणूनच यात तो प्रश्न विचारला आहे जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. माझ्या कर्मेंद्रिय जीत स्वराज्यधारी राजाचा राज्यकारभार ठीक चाललाय ना? हा केवळ एक प्रश्न नाही, तर रोजच्या आत्मचिंतनासाठी, सेल्फ ऑडिटसाठी एक मापदंड आहे.
अगदी बरोबर. ही कर्मातीत अवस्था म्हणजे अंतिम विजय, जिथे जुन्या कर्मांचे सर्व हिशोब संपतात आणि नवीन कर्म करताना आत्मा पाण्यातील कमळाच्या फुलाप्रमाणे निर्लेप राहतो. या अवस्थेपर्यंत पोचण्यासाठीच ही सगळी रुहानी ड्रिल आहे. मन मनाभवचा अभ्यास आपल्याला या कर्म अधिकारी अवस्थेपर्यंत घेऊन जातो. तीच या मोहिमेची अंतिम यशोगाथा आहे.
तर आजची ही चर्चा खरोखरच एका आध्यात्मिक रणनीतीवर होती.
होतीच.
आपण एका अशा मोहिमेबद्दल बोललो जिचं ध्येय आहे तमोप्रधानतेतून सतोप्रधानतेकडे जाणं. याचं प्रशिक्षण आहे रुहानी ड्रिल, शत्रू आहे मायारूपी मगर आणि अंतिम विजय आहे कर्म अधिकारी बनून स्वराज्य मिळवणं.
आणि या संपूर्ण चर्चेतून आपण रोजच्या जीवनासाठी काही सकारात्मक विचार, काही ॲफर्मेशन्स तयार करू शकतो, जे या मोहिमेवर आपल्याला टिकवून ठेवतील.
हो, ते खूप उपयुक्त ठरतील.
पहिलं, मी एक शक्तिशाली आत्मा आहे आणि बाबांची आठवण हेच माझे अभेद्य कवच आहे.
दुसरं, प्रत्येक अडथळा मला हरवण्यासाठी नाही, तर अधिक अनुभवी आणि विघ्न विनाशक बनवण्यासाठी येत आहे.
तिसरं, मी माझ्या कर्मांचा अधिकारी आहे, त्यांच्या अधीन नाही. मी माझ्या मनाचा आणि शरीराचा राजा आहे.
अख, माझा प्रत्येक श्वास ज्ञानाने आणि सेवेने सफल होत आहे. मी वेळ वाया घालवत नाही.
पाचवं, बाबांची छत्रछाया माझ्यावर सदैव आहे, त्यामुळे मी पूर्णपणे सुरक्षित आहे.
आणि सहावं, मी बेहदचा वारसा घेणारा भाग्यवान आत्मा आहे आणि विजय माझा जन्मसिद्ध हक्क आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जातो. या स्रोतामध्ये एक वाक्य आहे, या डोळ्यांनी जे तुम्ही बघता ते तर कब्र दाखल होणार आहे.
खूप खोल वाक्य आहे.
म्हणजे ही संपूर्ण जुनी दुनिया, तिची व्यवस्था, तिची आकर्षणं हे सर्व विनाश पावणार आहे. जर ही जुनी दुनिया खरोखरच संपणार असेल आणि एक नवीन दैवी जग येणार असेल, तर या एका जाणीवेचा आपल्या रोजच्या छोट्या छोट्या निर्णयांवर, प्राधान्यक्रमांवर आणि कर्मांवर काय परिणाम होऊ शकतो याचा विचार नक्की करा.